शेंदुरजना खुर्द येथे विजेचा धक्का लागून युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे ऋषिकेश हेमंत गोंडाने सॉकेट लावण्याकरिता गेला असता विजेचा धक्का लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला महावितरणच्या गलतान कारभारामुळे बावीस वर्षीय ऋषिकेश हनुमंत गोंडाने या तरुणाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी व वा काही समाजसेवकांनी केला आहे सेंदूरजना खुर्द येथे नेहमी वीज पुरवठा खंडित राहत होता व वीज कधी येईल कधी जाईल असे असता चार्जर सॉकेट लावण्याकरिता युवक गेला असता त्याच वेळेस वीज आल्याने त्याला शॉक लागला व त्याचा मृत्यू झाला असे समाजसेवक रणजित पाटेकर यांनी आरोप केला आहे या ठिकाणी महावितरणचे अधिकारी व कर्मचारी हे वसुली करण्यात मग्न असताना सदरची घटना घडलेली आहे आणि या सर्व घटनेला महावितरणचे अधिकारी व कर्मचारी हेच जबाबदार आहेत त्यामुळे या घटनेचा तपशील वीज पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य तसेच विद्युत महापारिषण अमरावती यांना घटनेचा पंचनामा देऊन रेल्वे विद्युत मंडळाचे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ता रणजित पाटेकर यांनी केली आहे व मृतक युवकाच्या नातेवाईकांना न्याय मिळावा अन्यथा महावितरणच्या ऑफिसला टाळे ठोकण्याचा इशारा यावेळी सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटेकर यांनी दिला आहे आपल्या हेमंत हनुमंत ऋषिकेश हनुमंत गुल्लाने गोंडाने या एका बावीस वर्षीय तरुणाचा शॉक लागल्यामुळे मृत्यू झालेला आहे आणि त्यांचं नेमकं का कारण की पावसाळ्या असल्यामुळे आणि आज पाऊस असल्यामुळे वीज पुरवठा नेहमी खंडित होत होता ये जा करीत होता आणि तो मुलगा चार्जरचं शॉकेट लावायला गेला असताना आणि तेवढ्यात वीज पुरवठा आला असताना त्या मुलाला विजेचा जबर झटका बसला आणि या विजेच्या झटक्यामुळे त्या, त्या बावीस वर्षीय तरुणाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ही सबाबदा सर्व जबाबदारी महावितरणची आहे त्यामुळे त्या मुलाच्या मृतक मुला परिवाराला न्याय मिळण्यात द्यावा नाही तर आम्ही शिवसेनेच्या वतीने महा वितरणाच्या कार्यालयाला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही ते आपल्या आपल्या मीडियाच्या वतीने मी आपण सांगतो धन्यवाद एस न्यूज महाराष्ट्र करिता धामणगाव रेल्वेतून प्रतिनिधी संतोष वाघमारे